Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापुरातील रोशन शिक्षण संकुलच्या उर्दू प्राथमिक आणि माध्यमिक विभागात मौलाना अबुल कलाम आझाद जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जुबेरभाई कुरेशी, अध्यक्ष, सोलापूर काँग्रेस अल्पसंख्याक विभाग हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक इलियास शेख सर, शकीलभाई शेख आणि सामाजिक कार्यकर्ते रमेश सर्वगोड उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. शाळेतील विद्यार्थ्यांनी मौलाना आझाद यांचे जीवनचरित्र आणि त्यांच्या राजकीय, शैक्षणिक व सामाजिक कार्याचा उल्लेख आपल्या मनोगतातून केला. त्यानंतर शाळेत घेण्यात आलेल्या पैगंबर जयंतीनिमित्त स्पर्धा आणि कार्यक्रमांचे पारितोषिक वितरण पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विज्ञान प्रावीण्य परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रेही प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष जुबेरभाई कुरेशी यांच्या वाढदिवसानिमित्त संस्थेतर्फे आणि शाळेचे मुख्याध्यापक यांच्यातर्फे शाळेतील शंभर विद्यार्थ्यांना रायटिंग पॅड भेट म्हणून देण्यात आले. शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकांतर्फे भारतातील ऐतिहासिक स्थळे व ऐतिहासिक विषयांवर एक छोटेसे प्रदर्शन भरविण्यात आले होते. या प्रदर्शनाचे उद्घाटन आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष जुबेरभाई कुरेशी यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. शाळेची शिस्त व उपक्रम बघून आलेल्या पाहुण्यांनी आपल्या मनोगतातून शाळेचे कौतुक केले.